ब्रेकिंग MarathiEcho. नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे एको मराठीवर. BiggBossMarathi Season सहाचा पहिला confirmed contestant कोण आहे? हा चेहरा आधी कुठे पाहिल्यासारखा वाटतोय का? आणि हिंदी बिग बॉसमधून थेट मराठी घरात येणारी ही कंटेस्टंट नेमकी कोण आहे? नाव आहे SonaliRaut. Sonali राऊतने याआधी हिंदी बिग बॉसच्या गाजलेल्या सीझनमध्ये सहभाग घेतला होता, ज्या सीझनचा विजेता होता गौतम गुलाटी. त्या कठीण आणि स्पर्धात्मक सीझनमध्ये सोनाली टॉप सातपर्यंत पोचली होती. ती एक बोल्ड, कॉन्फिडंट आणि स्ट्रॉंग गेमर म्हणून ओळखली जाते. टास्क असोत, घरातील मतभेद असोत किंवा स्वतःचा मुद्दा ठामपणे मांडणं असो, सोनाली नेहमीच स्ट्रेट फॉरवर्ड आणि फेअरलेस राहिली आहे. तिने काही हिंदी चित्रपटांमध्ये काम केलंय. तसेच प्रामुख्याने हिंदी शोज, वेब सिरीज आणि शॉर्ट व्हिडिओ प्रोजेक्ट्समध्येही ती दिसली आहे. तरीसुद्धा मराठी प्रेक्षकांसाठी ती पूर्णपणे नवीन नाही. सोनाली राऊतने मराठी सिनेमात कोल्हापुरीची मिरची हा आयटम सॉन्ग परफॉर्म केलाय, ज्यामुळे ती स्टायलिश मूव्ज आणि बोल्ड वाईबसाठी ओळखली जाते. आता खरी उत्सुकता आहे, BiggBossMarathi सहामध्ये सोनालीचा गेम नेमका कसा असेल? तुमचं मत कॉमेंटमध्ये सांग आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसाठी एको मराठीला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.